तराल दुर्घट भवसिंधू भगवंताचं नाम चिंतन केल्यानंतर कसले संकट तुमच्यावर दूर होऊन जाईल. नुसतं दुष्काळाचं नाही, जर आपण पाण्यासाठी जर काय बकऱ्यांना कोणत्याही ठिकाणी बकरी येऊ द्या, चाऱ्याचंही व्यवस्थित होऊ शकतंय. ए माझ्या मेंढके मामांचं सुद्धा व्यवस्थित होऊ शकेल. पण आज कडक ऊन आहे आणि ह्या उन्हातानामध्ये जर आपल्याच घराच्या शेजारी किंवा आपल्याच परिसरामध्ये जर बकरी असतील, हे मोटरच असू द्या, कशाचंही पाणी असू द्या, बकऱ्यांना पाणी देण्याचं सहकार्य करा. का सहकार्य करा? हे तुम्ही जर कणभर दिलं ना, हे तुम्हाला माझे मामा मनभर देतील. तुम्ही म्हणणार कशावरून? हे मी एखादा दृष्टांत आठवण म्हणून सांगून जाईल. कर्जतमध्ये, एक कर्जत तालुका फार लांब नाही आपल्यापासून, आणि त्या ठिकाणी मामांचा विसावा एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये होता आणि जवळपासच्या पाच गावामध्ये टँकर चालू होतं पाण्याचं. कधीतरी ते यायचं. आता महाराज मागल्या पण गेलो त्या टायमाला बी दोहदेव या ठिकाणी दहा ते अकरा दिवसातनं टँकर आता येतोय, आपल्यापासून लांब नाही. जसं कर्जतही आपल्यापासून लांब नाही. आणि त्या ठिकाणी मामांचा तळ असताना जसं आता त्या रामदुर्गा तालुक्यातील लोकांनी मामांना थांबवलं, तसं कारभाऱ्यांना थांबवलं. कारभारीने तळ त्या ठिकाणी उचलला, उठवला आणि दुसऱ्या ठिकाणी नेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस त्या शेतकऱ्याने विचार केला दोघा तिघांनी, हे तुम्ही आता निघून चालला, पाणी कमी आहे म्हणून आम्ही काय करावं? त्यावेळेस त्या कारभारीने सांगितलं, तुम्ही काहीच करू नका. मग काय करा, ज्या ठिकाणी मामांचा रथ लागलेला आहे, ज्या ठिकाणी मामाने विसावा घेतलेला आहे, आता आम्ही पुढे चाललोय, मशीन आणा आणि त्या ठिकाणी तुम्ही मशीन लावा. सहज बोलणे हित उपदेश करोनी सायास शिकविते, स्वतः त्यांनी सांगितलं. आणि आश्चर्य एवढं झालं मायबापानो, त्या ठिकाणी मशीन लावली, एक तीन इंची पाणी त्या ठिकाणी लागलं, त्या मशीन बाजूला सुद्धा निघू दिली नाही. एवढी ताकद माझ्या त्या मामांच्या कारभार.
हे कर भोगण्यावर बसून करतो सावकारी, करतो सावकारी, आदमापूरचा बाळू मामाची अवतारी, आदमापूरचा बाळू मामाची अवतारी.
हे भगवंताचं नाम चिंतन केलं एवढी ताकद आहे. फक्त तुम्ही त्यांचं ज्या ठिकाणी असेल ना त्या ठिकाणी तुम्ही सेवा करा. अजून याच्या पुढे जाऊन सांगेन, ज्यावेळेस मायबापानो मामांची बकरी चिकुत्रा नदीच्या जवळ कापशी परिसरामध्ये होती आणि त्या ठिकाणी मामानी दहा बारा धनगर बकरी मेंढक्याबरोबर संध्याकाळच्या वेळी जेवणासाठी एकत्रित बसले. मामा काय करतात, कसलंही तुमच्यावर संकट येऊ देव, त्या संकटाचं निरसन करण्याचा प्रयत्न संत महात्मे करत असतात. ज्यावेळेस मायबापानो सर्व दहा पंधरा जण एकत्रित जेवणासाठी बसले आणि जेवणासाठी बसल्यानंतर सो असा आकाशातून आवाज निघत चाललेला होता. मामाने आजूबाजूला पाहिलं, आजूबाजूला पाहिलं आणि वरती बघितलं. वरती बघितल्यानंतर सांगितलं, अरे थांब, एवढा आवाज दिला. जवळपास बसलेली जी मेंढके होती ती मामाच्या चेहऱ्याकडे पाहू लागली, वरती पाहू लागले. मामाने समोर स्वतःच ताट होता आकाशाच्या दिशेने भिरकवलं आणि एवढं आश्चर्य मोठं मायबापानो, जसंच्या तसं ताट रिकाम होऊन मामाच्या समोर येऊन पडले. मामांना विचारलं लोकांनी, त्या मेंढक्याने.